मिरजेत पीएम श्री मिरज हायस्कूलच्या विद्यार्थ्यांकडून राखी निर्मिती आणि विक्री सुरू, सेवाभाव आणि स्वावलंबनाचा संगम. मिरज, SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या मिरज हायस्कूल मिरजमधील रिटेल विभागाच्या पुढाकाराने आणि पुरस्कृत कार्यक्रमाअंतर्गत PM Shri Miraj high school Miraj येथे विद्यार्थ्यांनी राखी निर्मिती आणि विक्री हा आगळावेगळा उपक्रम उत्साहात राबवला. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये हस्तकला, कौशल्य, उद्योजकता, वृत्ती, सर्जनशीलता, सेवाभाव, आर्थिक साक्षरता विकसित करणे हा होता. या उपक्रमाला SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांची प्रेरणा तसेच PM Shri Miraj high school Miraj याच्या प्रशासक तथा उपायुक्ता स्मृती पाटील मॅडम यांचे प्रोत्साहन, प्रशालेचे मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे यांचे मार्गदर्शन यामुळे अनेक विद्यार्थ्यांनी या उपक्रमात जोमाने सहभाग घेतला. राखी बनवण्याच्या कार्यशाळेत विद्यार्थ्यांनी रंगीबेरंगी दोरे, मणी, मोती, चमकी, रेशीम धागा आणि सजावटीचे साहित्य वापरून आकर्षक राख्या तयार केल्या. यावर्षीच्या उपक्रमाची खास बाब म्हणजे विद्यार्थिनींनी तयार केलेल्या राख्या त्या आवश्यक सेवेत कार्यरत व्यक्तींना, उदाहरणार्थ पोलीस विभाग, अग्निशमन दल, रुग्णवाहिका सेवा यांना राखी पौर्णिमेनिमित्त शाळेतील विद्यार्थिनींनी स्वतः जाऊन राखी बांधणार आहेत. राखी पौर्णिमेच्या दिवशी हे कर्मचारी कर्तव्यावर असतात, त्यामुळे विद्यार्थिनींच्या या सेवाभावातून त्यांच्या त्यागाला भावपूर्ण सलाम करण्यात येणार आहे. तयार झालेल्या राख्यांचे शाळेत आणि स्थानिक बाजारात विक्री स्टॉल लावण्यात आलेले आहेत. विक्री दरम्यान विद्यार्थ्यांनी ग्राहकांशी प्रत्यक्ष संवाद साधून राखीचे सांस्कृतिक महत्त्व आणि स्वतःच्या हाताने तयार केलेल्या उत्पादनाचे वैशिष्ट्य सांगितले. या उपक्रमातून विद्यार्थ्यांनी उत्पादन निर्मिती, विक्री, किंमत ठरवणे, नफा तोटा समजून घेणे, ग्राहक सेवा यासारख्या जीवन आवश्यक कौशल्यांचा अनुभव घेतला. विक्रीतून जमा झालेली रक्कम शाळेच्या सामाजिक उपक्रमांसाठी आणि गरजू विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक सहाय्यासाठी वापरण्यात येणार आहे.
नमस्कार, माझं नाव श्रावणी विशाल गोसावी. मी आत्ता 10वी क मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव आहे PM Shri Miraj high school Miraj. आम्ही शाळेत उपक्रम केला होता. आम्ही स्वतःच्या हाताने सगळ्या राख्या तयार केल्यात. त्या राख्या म्हणजे रिटेल विषयाअंतर्गत आम्ही स्वतःच्या हाताने राख्या तयार केल्यात. कमी वयात व्यवसाय कसा करायचा ह्या विषयामध्ये, ह्या रिटेल विषयामध्ये कळतं आहे. आमच्या ह्या उपक्रमामध्ये तुम्ही पण आम्हाला साथ द्यावं. लवकरात लवकर आमच्या मिरज हायस्कूल मिरजच्या शाळेच्या बाहेर आम्ही स्टॉल लावला आहे. फक्त स्वस्त, एकदम स्वस्त आहे. 10 रुपये, 15 रुपये असे आहेत, ते तुम्ही घ्यावा, आमची हीच अपेक्षा आहे.
SANGLI मिरज कुपवाड शहर महापालिकेच्या PM Shri Miraj high school Miraj या शाळेमध्ये इयत्ता 9वी व 10वीच्या विद्यार्थिनींच्यासाठी आपल्या शाळेमध्ये रिटेल हा व्यावसायिक शिक्षणाचा विषय शिकवला जातो आणि या विषयाअंतर्गत या विद्यार्थिनींना त्या स्वयंपूर्ण व्हाव्यात, स्वावलंबी व्हाव्यात या दृष्टीनं व्यवसाय शिक्षणामध्ये वस्तूच्या निर्मितीपासून विक्रीपर्यंत हा सर्व घटक या विषयाअंतर्गत शिकवला जातो आणि याच अंतर्गत आज मिरज हायस्कूल मिरज या प्रशालेमध्ये दप्तर विना शाळा हा जो दर शनिवारी जो विषय या ठिकाणी उपक्रम या ठिकाणी घेतला जातो, त्याच्याच अंतर्गत रक्षाबंधनानिमित्त आमच्या शाळेतील विद्यार्थिनींनी रक्षा पौर्णिमेच्या निमित्तानं या ठिकाणी राख्या बनवणे हा उपक्रम या ठिकाणी घेतला आणि अतिशय चांगल्या पद्धतीच्या राख्या या विद्यार्थिनींनी बनवल्या. या राख्या बनवण्याच्या पाठीमागचा मूळ उद्देश असा होता की जे या शहरामध्ये ज्या कर्मचाऱ्यांना सुट्टी नसते, रक्षाबंधनचीही सुट्टी नसते, अशा कर्मचाऱ्यांच्यासाठी राख्या बनवणे हा उद्देश ठेवून या ठिकाणी या राख्या बनवल्या. परंतु याची संख्या एवढी मोठी झाली की हजारो राख्या या मुलींनी बनवल्या आणि मग त्या बाकीच्या राहिलेल्या राख्यांच्यासाठी या विद्यार्थिनींना विक्री व्यवसाय कसा करावा या दृष्टिकोनातून या ठिकाणी रक्षाबंधनानिमित्त आपण शाळेमध्येच राख्यांच्या विक्रीचा स्टॉल आज शाळेच्या समोर या ठिकाणी लावलेला आहे आणि या स्टॉलवर आमच्या शाळेतील विद्यार्थिनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या राख्या विकत आहेत. मी मिरजकर नागरिकांना विनंती करतो की आपण या राखी रक्षा स्टॉलला या ठिकाणी भेट द्यावी आणि आमच्या मुलींनी घेतलेला हा जो उपक्रम आहे, ज्यातून या मुली भविष्यकाळामध्ये स्वावलंबी होणार आहेत, त्यांना प्रोत्साहन मिळणार आहे, या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवावा आणि या राख्यांची आपण खरेदी करावी अशी मी सर्व मिरजकर नागरिकांना विनंती करतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.